की माझी ही तिसरी टर्म होती आणि लोकसभेचा निकाल लागल्यानंतर थोडंसं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने यामध्ये अतिशय गांभीर्याने या निवडणुकीकडे बघितलं. शेवटी लोकसभेचे मुद्दे हे वेगळे जरी असले, परंतु त्या दृष्टीने ज्या दिवशी लोकसभेचा निकाल लागला तेव्हापासून आणि खरं तर भारतीय जनता पार्टी हा निवडणुका असो किंवा नसो, संघटनात्मक पातळीवर आणि कायम निवडणुकीच्या मोडमध्ये कार्यकर्त्यांना कायम कार्यरत असणारा भारतीय जनता पार्टी आहे. निश्चित आहे की माझी तिसरी टर्म होती. माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये आमचे विरोधक असतील, पक्षातील असतील, समोरचे असतील, तिकीट न मिळण्यापासून प्रयत्न करत होता, परंतु मी गेली 10 वर्षापासून म्हणजे 2012पासून जिल्हा परिषदेलाही काम केलं आणि माझा कामावर विश्वास आहे, लोकांवर विश्वास आहे, सर्वसामान्य जनता ही माझ्याबरोबर होती आणि शेवटी नेतृत्वावर विश्वास होता की कुठंतरी 10 वर्षामध्ये केलेल्या कामाची पावती मला उमेदवारीच्या पहिल्या यादीमध्ये नाव आल्यानंतरच मिळालेली आहे. तो एक विश्वास होता.